WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
रानडुक्कर, गवे रेड्यांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, पंचनाम्याची मागणी. कानूर पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना सध्या रानडुकर आणि गवे रेड्यांच्या उपद्रवामुळे प्रचंड नुकसान सहन करावे लागत आहे. रानडुकरांनी उसाच्या शेतात घुसून पिके खाल्ली व तुडवली असून यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. या भागातील शेतकरी आता हतबल झाले असून नुकसान भरपाईसाठी शासनाकडे मागणी करत आहेत. शेतातील ऊस, भात, नाचणी, भुईमूग या पिकांचे सतत नुकसान होत आहे. काही शेतकरी रात्री, पहाटे आणि संध्याकाळी गस्त घालत आहेत, तरीही वन्यप्राण्यांचा त्रास कमी झालेला नाही. महागाईच्या काळात शेतकऱ्यांना शेती परवडत नाही. अनेकजण कर्ज घेऊन बियाणे, खते आणि मशागत करतात. मात्र वन्यप्राण्यांकडून होणाऱ्या नुकसानीमुळे त्यांचा सर्व परिश्रम वाया जातो आहे. गव्यांचा कळप दररोज रात्री 9 ते 10 दरम्यान शेतात येतो. यामुळे काही शेतकरी भीतीपोटी रात्री शेतात जाणं टाळतात. उन्हाळ्यात तर शेतकऱ्यांना गव्यांपासून संरक्षणासाठी रात्रभर शेतात जागरण करावं लागतं. महावितरण कंपनी रात्री 12 नंतर वीजपुरवठा करत असल्याने त्यांना पाणी देतानाही अडचणी येतात. फाटकवाडी, सडेगुडवळे, पिळणी, कानूर खुर्द, पुंद्रा, कानूर बुद्रुक, बामनकीवाडी, बुअगोली, रायाचीवाडी, काळगोंडवाडी, बिजूर, धामापूर, मोऱ्यांचीवाडी, नांदुरे, बुझवडे, गवसे आणि इब्राहिमपूर या गावांतील शेतकरी या संकटाला सामोरे जात आहेत. गावात 15 ते 20 रानडुक्कर आणि गवे असल्याचे सांगितले जात आहे. काही शेतकऱ्यांना केवळ वैरणीवरच समाधान मानावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर रमेश चौगुले यांनी वनखात्याकडे तातडीने कारवाईची मागणी केली. त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी RFO Tushar Gaikwad, वनपाल चंद्रकांत पळसकर आणि वनरक्षक सचिन होगले यांनी नुकसानीची पाहणी केली. यावेळी शेतकरी पांडुरंग गुडुळकर, धनाजी गुडुळकर, गोविंद गावडे, सुभाष चौगुले, शाहू तेजम, तुकाराम गावडे, जगन्नाथ गावडे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.